खमंग कुरकुरीत अशी आळूवडी बनवणे एकदम सोपं आहे. त्यासाठी एकदा जर तुम्हाला बॅटर कसं बनवायचं त्याची कन्सिस्टन्सी जर लक्षात आली तुम्हाला आणि काही टिप्स आहे त्या जर फॉलो केल्या तर तुमची आळूवडी ही कुरकुरीत झाल्याशिवाय राहणार नाही. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी सर्वजण आवडीने खातील अशी परफेक्ट आळूवडी बनवण्यासाठी आजची रेसिपी तुमच्यासाठी आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. त्याच्यासाठी फ्रेश आळूचे पानं लागणार आहे, बेसन पीठ हवं आहे आपल्याला. त्यानंतर मी इथे वाटण करून घेतलेलं आहे हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरं आणि मिठाचं. आता आपण त्या पिठामध्ये तीळ घातलेली आहे, बेसन पिठामध्ये हळद घातलेली आहे. त्यानंतर मी इथे तांदळाचं पीठ घालते. तांदळाचं पीठ घालणं ऑप्शनल आहे, पण तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपली आळूवडी एकदम कुरकुरीत होते. त्यानंतर आपण जे वाटण केलेलं होतं हिरवी मिरची, अद्रक, लसूणचं ते घालून आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पण आपल्याला कन्सिस्टन्सी ही परफेक्ट हवी आहे, त्याच्यासाठी मी थोडं थोडं पाणी घालून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, अगदी थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व मिश्रण व्यवस्थित, कारण आपल्या बॅटरमध्ये जर पाणी जास्त झालं तर आळूवडी ही कुरकुरीत होणार नाही आणि एकदम घट्ट राहिलं तर ते पानांना देखील बॅटर लागणार नाही. तर आता इथे व्यवस्थित आपलं बॅटर बनून झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवू. आळू वड्या करण्यासाठी आता जे पानं आहे त्यांचे आता आपण देठं काढून घेणार आहेत. सर्व देठं मी काढून घेते आहे. सर्व पानांचे देठं काढून झाल्यानंतर आपण पानं धुतलेले होते, तर आळूचे पाने हे ओले असल्यामुळे एका सुती कापडावर मी त्याचे सर्व पाणी टिपून घेणार आहे. तर ते टिपताना जरा काळजीपूर्वक करा, नाहीतर आळूचे पानं हे नाजूक असल्यामुळे ते फाटून जातात. आता सर्व पाणी टिपून झाल्यानंतर प्लॅटफॉर्म मी क्लीन करून घेतलेला आहे आणि याच्यावर आता जे पानांचं देठ आहे ते देठ आपल्याला लाटण्याच्या मदतीने लाटून घ्यायचं आहे. म्हणजे आपली जे आपण आळूच्या वड्यांना पीठ लावू तेव्हा आपले पीठ व्यवस्थित लागेल आणि त्याचा रोल देखील व्यवस्थित होईल. त्याच्यासाठी ज्या शि शिरा असतात त्या शिरा म्हणतात, त्या शिरा आपल्याला सर्व व्यवस्थित लाटून घ्यायच्या आहे. सर्व आळूच्या पानांच्या शिरा ह्या लाटून झाल्यानंतर ज्या चाळणीमध्ये आपण आपल्या आळू वड्या वाफायला ठेवणार आहे त्याला सर्व साईडने तेल लावून घेते आहे मी आता, म्हणजे आपल्या आळूच्या पानांचा रोल हा चिटकणार नाही चाळणीला. आता आपली सर्व पूर्वतयारी झाली आहे, बॅटर देखील रेडी आहे आणि आळूचे पानं देखील लाटण्याने लाटून घेतलेले आहे. तर आता आपण बॅटर लावताना मी ज्या प्रकारे अगदी बारीक लावते आहे त्या प्रकारे बारीक लावायचं आहे आणि एकावर एक पानं ठेवून आपल्याला सर्व पानांना व्यवस्थित दोन्ही साईडने बॅटर लागलं पाहिजे एवढं पुरेसं बॅटर लावायचं आहे.
बॅटर एकदम जास्त पण नका लावू, म्हणजे थिक लेअर येईल एवढं पण जास्त लावायचं नाही आहे आणि एकदम पातळ पण लावायचं नाही आहे. आता मी इथे चार पानांचा रोल करते आहे. तर रोल करताना दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहे. साईडने ज्या प्रकारे मी व्हिडिओत दाखवते आहे त्या प्रकारे. आता बरेच जण पानं एक उलटं एक सुलटं ठेवतात, पण ह्या प्रकारे देखील रोल केला तर एकदम घट्ट येतो आणि वडी देखील एकदम कुरकुरीत तळली जाते. हा रोल देखील सुटत नाही. बऱ्याच जणांचा रोल हा जेव्हा अळूवडी आपण तळतो तेव्हा सुटतो, तर ह्या प्रकारे जर तुम्ही रोल केला तर हा तुमचा रोल सुटणार नाही. तर ह्या प्रकारे आता एक आळूवडीचा रोल आपला बनवून झालेला आहे. ह्या प्रकारेच आता बाकी पानांचा देखील रोल बनवून घेतलेले आहे. एका साईडला मी पाणी उकळायला ठेवलं होतं, ते पाणी उकळलं आहे तर त्यावर आता चाळणी ठेवून वाफ जाणार नाही असं झाकण ठेवलेलं आहे. आणि आपण आता वड्या वाफायला ठेवू, तोपर्यंत मस्तपैकी आईच्या हातची आता वाटणाची कढी खायची आहे. तर माझी आई कशी कढी बनवते बघूया. त्याच्यासाठी दही घेतलेलं आहे, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घातला आहे, त्यामुळे आपली कढी एकदम घट्ट बनते. त्यात बेसन पीठ घातलं आहे, थोडं मीठ घातलं आहे, हळद घातली आहे आणि आपण जे वाटण केलं होतं अद्रक लसूण मिरचीचं ते घातलेलं आहे थोडं. आणि आता हे सर्व आपल्याला मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे. हे वाटण एकदा मिक्सरला फिरवल्यानंतर आपल्याला मस्तपैकी फोडणी द्यायची आहे. त्यासाठी आईने आता तूप घातलेलं आहे कढईमध्ये, त्यात आता जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, मोहरीची फोडणी दिलेली आहे. कढई व्यवस्थित तापली नव्हती त्याच्यामुळे आपण जिरं मोहरी मस्त तडतडू देऊ पहिले. त्यानंतर आता यात आपल्याला घालायचे आहे हिंग आणि मेथी दाणे. त्यानंतर कढीपत्त्याची मस्त फोडणी दिलेली आहे. वा, तुपाचा तर एवढा छान स्मेल येतो आहे ना, एकदम मस्त होणार आहे आजची कढी आणि जेवण देखील एकदम पोटभर होणार आहे. आता छान फोडणी दिल्यानंतर यात जे आपण वाटण केलेलं होतं दह्यासोबतचं ते घातलेलं आहे मी. आणि ही कढी आपल्याला हवी तसं पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे आणि कढी एकसारखी आपल्याला चमच्याने हलवत राहायची आहे, म्हणजे कढी फुटणार नाही, नाहीतर बऱ्याच जणांची कढी ही फुटून जाते. त्यासाठी आपण जोपर्यंत आपल्या कढीला उकळी येत नाही तोपर्यंत एकसारखी कढी आपल्याला हलवत राहायची आहे चमच्याने. आणि कढी एकदम पातळ पण नाही करायची आणि एकदम घट्ट पण नाही करायची आहे, कारण थंड झाल्यानंतर कढी थोडी घट्ट होते. त्याप्रमाणे तुम्ही तुमची कन्सिस्टन्सी हवी तशी ॲडजस्ट करू शकतात. दुसऱ्या साईडला ठेवलेल्या आपल्या अळूवड्या देखील आता मस्त वाफल्या असतील. ते चेक करण्यासाठी आता मी चाकू घातलेला होता आणि चाकूला देखील काहीच लागत नाही आहे, म्हणजे अळूवड्या व्यवस्थित वाफलेल्या आहे. त्या आता थंड करायला ठेवते मी थोडा वेळ. थंड झाल्यानंतर आपण त्यांना कापून घेऊया, कारण गरम गरम आळूवडी व्यवस्थित कापली जात नाही, त्याच्यामुळे तिला ॲटलिस्ट कोमट तरी होऊ द्या.
कढीला देखील आता मस्त उकळी आली आहे, त्याच्यामुळे मी आता गॅस बंद करते आहे. आता चमच्याने हलवली नाही तरी चालणार आहे. मस्तपैकी आपण झाकण झाकून आता कढी ठेवून देऊ. आता आळूवड्या देखील थंड झालेल्या होत्या, त्याच्यामुळे एकदम बारीक आपल्याला चिरून घ्यायचे आहे. आळूवडी चिरताना एकसारख्या चिरा म्हणजे तेलामध्ये तळताना त्या कमी जास्त तळल्या जाणार नाही आणि जेवढ्या बारीक तळता येईल तेवढ्या बारीक चिरा म्हणजे लवकर कुरकुरीत होतील. तर आता इथे आळूवड्या मी एकसारख्या कापून कढईमध्ये तळून घेणार आहे. तर गॅस मी इथे मीडियम फ्लेमला ठेवलेला आहे, हाय फ्लेमला पण नाही ठेवायचं आहे आपल्याला, कारण त्याच्याने आपली आळूवडी लवकर लालसर होईल. तर इथे मीडियम फ्लेमवर मी आता आळूवड्या तळून घेते आहे. आता आळूवड्या तळून झाल्या होत्या तर मी काढून घेतलेल्या आहे. तर आळूवड्यांचा कलर बघू शकता तुम्ही, एकदम लालसर पण केलेला नाही आहे, म्हणजे इथे आपल्या आळूवड्या व्यवस्थित तळून झालेल्या आहे, अगदी हव्या होत्या त्या प्रकारेच. तर आता सर्व आळूवड्या मी अशाच तळून घेणार आहे. तळून झाल्यानंतर आळूवडीचा थोड्या वेळाने कलर थोडा डार्क होतो, कारण अंगाचं जे तेल असतं त्याच्याने आळूवडी अजून थोडी लालसर होते. सर्व आळूवड्या आता इथे तळून झालेल्या आहेत. तर बघू शकता मस्त क्रिस्पी कुरकुरीत अशी आपली आळूवडी आता रेडी आहे. धवलने देखील आज फर्स्ट टाइम आळूवडी खाल्लेली आहे आणि तो एकदम आवडीने खातो आहे.
कशी झाली आहे Dhaval?
कुरकुरीत असल्यामुळे धवलला आळूवडी खूपच आवडली आहे. तुम्हाला आवाजावरून लक्षात येईलच.
मम्मी.
तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाईम आले असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.